आज मी मस्त असे मऊसर असे काकडीचे वडे तयार करणार आहे. ही नक्की तुम्हाला रेसिपी आवडेल आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. चला तर आता रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी काकडीचे वडे तयार करणार आहे. अगदी खूप छान मऊसर आणि खूप चवीला खूप छान टेस्टी लागतात हे वडे, खास स्पेशल. आता सर्वपित्री अमावस्या आलेलीच आहे आणि लगेचच नवरात्रसुद्धा येते आणि त्याच्यामध्ये नैवेद्यासाठी किंवा सर्वपित्री अमावस्याला खास करून वडे तयार केले जातात. तर हे काकडीचे वडे आणि त्याच्यासोबत खीर ही तर प्रत्येक ठिकाणी तयार केली जाते आणि खीरसुद्धा मी केलेली आहे. तर खिरीची रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि आज मी काकडीचे वडे तयार करणार आहे, अगदी छान होतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक पिकलेली काकडी घेतलेली आहे, साधारण मध्यम आकाराची आहे. आता श्रावणामध्ये छान अशा कोवळ्या काकड्या येत होत्या, आताच काकड्या ह्या पिकलेल्या आहेत. तर पिकलेले काकडीचे वडे छान होतात आणि ही सहज बाजारात उपलब्ध होते काकडी. अशी मध्यम आकाराची काकडी घेतलेली आहे. तर एक बाऊल मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे रवा आहे, अर्धा वाटी गहूचं पीठ आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे बारीक. आणि इथे साबुदाणे घेतलेले 2 चमच. तर ते हे साबुदाणे आहेत ते 1 तास अगोदर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली. आता पाणी काढून झालेलं आहे, छान असे भिजलेले आहेत एकदम. आणि साबुदाणे घेताना नेहमी वड्यांमध्ये भिजूनच घ्यायचे आहेत. 1 तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, मग छान भिजले की ते असे पिठामध्ये एकजीव होतात. जर तुम्हाला वडे बनवायचे असतील आणि साबुदाणे भिजत टाकण्यासाठी विसरलेले असाल भिजत टाकायला, तर काय करायचे, साबुदाणे थोडेसे भाजून घ्यायचे तव्यावर आणि नंतर थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करायचं, म्हणजे बारीक पीठ तयार होईल आणि ते मग उकडमध्ये टाकायचे, मग ते सुद्धा एकजीव होतात. पण शक्यतो साबुदाणे आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आता पहिल्यांदा मी काकडी किसून घेणार आहे. काकडी आहे ती कापून घेतलेली आहे, असे 4 भाग करून घेतलेले आहेत आणि सालं काढलेली आहेत काकडीची. इकडली फक्त सालं काढून घ्यायची आहेत दोन्ही साईडची थोडी थोडी, कारण का खिसायचं आहे म्हणून सालं यायला नको म्हणून. आणि आता बी आहे ते काढून घेणार आहे. तर काकडी बाहेरून पिकलेली आहे पण आतून हिरवीच आहे, अशीच असते ही काकडी. आणि बी झालेलं असतं ते काढून घ्यायचं जरा. तर बी काढून झालेला आहे पण सगळेच काय बिया निघालेल्या नाहीत, जेवढ्या काढता येतील तेवढ्या काढून घ्यायच्या आहेत. तर खिसून घेते.
तर काकडी आहे ती खिसून झालेली आहे. काकडीचं सुद्धा खीस जेवढं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच झालेलं आहे साधारण. तुम्ही बघू शकता तो बाऊल आहे तांदळाच्या पिठाचा, तेवढेच हे काकडीचं खीस होईल. आता उकड घेणार आहे. आता ह्या बाऊलच्या मेजरने आपण एक बाऊल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच मेजरने कोणतंही तुम्ही भांडं घ्याल पण त्याच मेजरने जेवढं तांदळाचं पीठ घ्याल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी एक बाऊल पाणी घातलेलं आहे. तर लगेचच साबुदाणे टाकून घ्यायचे आहेत. काकडीचं किस सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि काकडी किसलेली आहे त्याला सुद्धा पाणी सुटलेलं आहे, ते पण घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. इथे गूळ घेतलेला आहे, ते गूळ घालून घ्यायचं आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला अजून जास्त पाहिजे असेल तर घेऊ शकता किंवा कमी सुद्धा घेऊ शकता. काहींना जास्त गूळ गोड आवडत नाही, त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. आता उकळी येऊन द्यायचं आहे. थोडीशी वेलची घालून घ्यायची आहे आणि थोडं जायफळ खिसून घालायचं आहे. छान वाट थोडं जायफळ खिसून घ्यायचं, वड्यांना छान वास येतो आणि छान लागतात चवीला. आता काकडीचा किस आहे तो मऊसर झालेला आहे, छान उकळी आलेली आहे पाण्याला. आता मी गॅस बंद करून घेते आणि मग तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. ढवळून घ्यायचं आहे. एक चमच मी बटर घालणार आहे. बटरने वडे आहेत ते छान असे मऊसर होतात आणि बटरची सुद्धा टेस्ट लागते वड्यांना. एक चमच बटर घालून घ्यायचा. तुमच्याकडे बटर नसेल तर साजूक तूप घातलं तरी चालेल. ह्या उकडमध्ये आता गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. रवा घालून घ्यायचा. रवा बारीक जाड कोणताही टाकला तरी चालेल. आणि 2 चमच तीळ घालून घेणार आहे. आणि हे मिश्रण आहे ते ढवळून घ्यायचं आणि थोडं थंड झाल्यानंतर मळून घ्यायचं आहे. आणि पाण्याचं अगदी एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. जेवढं पीठ असेल तेवढं पाणी ठेवलं तुम्ही उकड घ्यायला तर अगदी बरोबर प्रमाण होतं. पीठ आहे ते थंड झालेलं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि एकदम मळून मळून घ्यायचं आहे पीठ.
पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. आता मी 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर एक तासभर ठेवलं तरी चालेल हे पीठ. एक तासाने ह्याचे वडे तयार करायचे. आता हे पीठ हे करून ठेवून 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. आता हे पीठ छान असं मऊसर झालेलं आहे. त्याचे आता छोटे छोटे गोळे तयार करणार आहे. इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि इथे प्लॅस्टिकची बॅग घेतलेली आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि थापून घ्यायचे आहेत वडे. जास्त पातळ पण नाही करायचे आणि जाड पण नाही ठेवायचे आहेत. तर वडा आहे तो थापून झालेला आहे. मध्ये असा होल तयार करून घ्यायचा. आता तिथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर गॅसचा फ्लेम स्लो करून हळूच वडा सोडून घ्यायचा आहे. छान वडा फुगलेला आहे. अजिबात वरून तेल वगैरे टाकलेलं नाही मी, असं सोडलेलं नाही वड्याला, तरीसुद्धा छान असा फुगलेला आहे. आता हळूच उलट करून घेणार आहे. अगदी पाण्याचं आणि गुळाचं वगैरे योग्य प्रमाण झाल्यामुळे अगदी एकदम छान असे वडे फुगलेले आहेत आणि छान असे मऊसर होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात हे वडे. आणि गॅसचा फ्लेम फास्ट स्लो करून तयार करायचे आहेत. मस्त असे काकडीचे वडे तयार झालेला आहे. आता मी दुसरं टाकून घेते. आता गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. पुन्हा दुसरा वडा टाकून घेतलेला आहे. तर काकडीचे सगळे वडे तयार करून घेते. हा सुद्धा छान असा फुगलेला आहे आतून. हा सुद्धा वडा आहे तो छान असा फुगलेला आहे टम्म, तुम्ही बघू शकता. असे खूप छान सगळे वडे होतात. अगदी जर तुम्ही पहिल्यांदाच वडे तयार करत असाल तरी तुमचे वडे ह्या पद्धतीने केलेत, सगळं साहित्य व्यवस्थित वापरलं तर तुमचे सुद्धा वडे असे छान खूप चविष्ट असे काकडीचे वडे तयार झालेले आहेत. आता सर्वपित्री अमावस्या आहे, तर त्या अमावस्यामध्ये त्या दिवशी सगळीकडे वडे तयार करतात. तर हे काकडीचे वडे तयार केलेत आणि त्याच्यासोबत खीर ही तर सगळीकडेच तयार केली जाते. शिवाय आता नवरात्र आलेली आहे, तिथे पण वडे तयार करतो नवरात्रीमध्ये सुद्धा. असे खूप हे छान चवीला छान वडे लागतात, छान खुसखुशीत आणि मऊसर झालेले आहेत वडे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.